श्रीराम समर्थ श्रीराम. भाग 99. शुक्रवार, तारीख 19 डिसेंबर. शाळेचे इन्स्पेक्टर काळे हे गुरुवारीच मुक्कामासाठी गोंदवल्याला आले. त्यांना परत जाण्याची घाई असल्याने शुक्रवारी सकाळी महाराजांना जेवायला बोलवण्यासाठी ते मंदिरामध्ये आले. महाराजांनी आपली प्रकृती बरी नसल्याचं सांगितलं. अनेक प्रकारे त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, पण काळे ऐकेनात. तेव्हा त्यांच्याकडे येण्याचं त्यांनी कबूल केलं. दुपारी 12 वाजता महाराज त्यांच्याकडे गेले. बरोबर फक्त भाऊसाहेब केतकर होते. दोघे जण पानावर बसले असताना काही कामासाठी काळे आत गेले. जवळ इतर कोणी नाही असं पाहून महाराज भाऊसाहेबांना म्हणाले, भाऊसाहेब, मला आता जाणं जरूर आहे. मी सोमवारी जाणार. हे शब्द ऐकून भाऊसाहेबांना धक्काच बसला. ते म्हणाले, आपल्या मांडीवर मरण येणं म्हणजे उत्सव आहे महाराज. आपल्याजवळ माझा अंतःकाळ व्हावा ही इच्छा धरून मी इथे येऊन राहिलोय. यावर महाराज म्हणाले, भाऊसाहेब, तसा योग दिसत नाही. भाऊसाहेबांनी पुन्हा विचारलं, आपण जाणारच असं म्हणता तेव्हा त्याला काही इलाज नाही, मग मी राहू कुठे? महाराजांनी सांगितलं, तुम्ही 12 वर्ष इथेच राहायचं. इतक्यात काळे बाहेर आले आणि बोलण्याचा विषय बदलला. जेवण आटोपून महाराज मंदिरात परत आले. संध्याकाळी त्यांना दमा लागला. त्याचवेळी कराडचा कोणी मनुष्य दर्शनाला आला होता. त्याने समर्थांचा प्रसाद म्हणून एक नवी कफनी आणली होती. ती अंगात घालण्याचा त्यांनी आग्रह केला, म्हणून महाराजांनी ती कफनी घातली आणि रामासमोर आले आणि तसेच भजनाला उभे राहिले. पायावर फार सूज आल्यामुळे त्यांना फार वेळ उभं राहवत नव्हतं, म्हणून ते कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवून उभे राहत आणि निरूपण सांगत. त्या दिवशी रात्री 1 वाजेपर्यंत भजन आणि निरूपण झालं. शनिवार, तारीख 20 डिसेंबर. महाराजांचे चुलते संन्यासी होते. त्यांचं वृंदावन धाकट्या राम मंदिरापाशी आहे. शनिवारी त्यांची पुण्यतिथी होती, म्हणून महाराज वृंदावनाकडे आले होते. त्या दिवशी जेवण दुपारी जरा उशिरा झालं. जेवण झाल्यानंतर महाराज बाहेर आचवत होते. समोर त्यांचे सासरे उभे होते. त्यांच्याकडे पाहून ते म्हणाले, बापू, आकाशातून कुऱ्हाड सुटलीये, मग कसं काय? हे ऐकून त्यांचे सासरे घाबरले, पण बोलून गेले, महाराज, माझी मुलगी लहान आहे. याचा भावार्थ असा की माझी मुलगी इतक्या लवकर जाऊ नये. यावर महाराज चटकन बोलले, बरं तर राम तुमच्या मनाप्रमाणे करील. रात्री महाराज पुन्हा भजनाला उभे राहिले. मंदिरात खूप गर्दी झाली. सुरुवातीला ते मागे पुढे फिरत होते, पण नंतर कोणाच्या तरी खांद्यावर हात ठेवून उभे राहिले. पायांना रग लागली म्हणजे एक पाय उचलून धरावा आणि एकाच पायावर उभं राहावं, आणि त्या पायाला कळ लागली म्हणजे तो उचलून दुसऱ्या पायावर उभं राहावं. याप्रमाणे त्यांनी रात्री 1:30 वाजेपर्यंत भजन केलं.
निरूपणामध्ये देहाचं अशाश्वतपण, भगवंताची निष्ठा, नामाचं महत्त्व, सगुणाचं प्रेम, संतांच्या संगतीचं श्रेष्ठपण याबद्दल पुन्हा पुन्हा त्यांनी सांगितलं. रविवार तारीख 21 डिसेंबर. रविवारचा दिवस उजाडला. महाराजांच्या सकट सर्व लोकांचे नित्याचे व्यवहार सुरू झाले. 10 वाजता महाराजांनी आऊताईला बोलवलं. सांगितलं, आऊताई, सगळ्यांना सांगा की आता भात गावाला गेला, जी भाजी भाकरी मिळेल ती खाऊन आनंदाने नाम घ्या, काळकंठा. हे सांगून ते खोलीमध्ये जाऊन जरा पडले. इतक्यात बाहेर अंताजी पंत आणि काका फडके यांच्यात काही कुरबुर झाली. तेव्हा दोघांना खोलीमध्ये बोलावलं, भांडणाचं कारण विचारलं. तेव्हा काका म्हणाले, महाराज हे पहा, आपण नसला म्हणजे हे असं होतं. महाराज गमतीने हसून म्हणाले, काका पण उद्या सकाळी मी इथे आहे कुठे? आपण रामाच्या घरी आहोत, हे आपण रामाच्या घरी आहोत. जे असेल ते गोड करून घ्यावं, जे असेल ते रामाचा प्रसाद समजून खावं, भांडण तंटा करू नये. संध्याकाळी 5 वाजता श्री महाराज गोठ्यावर गेले. बापूसाहेब खरे यांची सून न्यूमोनियानी आजारी होती. तिला तिथेच ठेवली होती. डॉक्टर जोशी तिची शुश्रूषा करीत होते. महाराज तिला पाहायला गेले आणि बरं वाटेल, काळजी करू नको असा धीर दिला आणि आपण गायींच्याकडे आले. अभ्यंकर नावाचे गृहस्थ गायींची व्यवस्था बघायचे. गोठ्यामध्ये गायी आणि त्यांची वासरं मिळून 7500 जनावरं होती. त्या सर्वांना नीट पाहून महाराज अभ्यंकरांच्या झोपडीसमोर आले. तिथे गवत पडलं होतं, ते साफ करायला त्यांनी सांगितलं. तेव्हा भवानराव चटकन पुढे झाला. त्यांनी ती जागा स्वच्छ केली, सारवून काढली, त्यावर रांगोळी घातली, खुर्ची ठेवली आणि महाराज त्याच्यावर बसले. गवताच्या 2 गंजी घेतल्या होत्या, ते गवत तिथेच पडून होतं. भवानरावला हाक मारून ते म्हणाले, भवानराव आज तू इथेच राहा, हे इतकं गवत इथे पडलंय. नंतर सहज बोलता बोलता म्हणाले, ही जागा फार छान आहे, इथे कायमचं येऊन राहावं असं मला फार वाटतं. हे बोलून आपल्या खडावा महाराजांनी अभ्यंकरांपाशी दिल्या आणि त्यांना म्हणाले, मी इथे राहायला येईन, तोपर्यंत या सांभाळून ठेवा. महाराजांना गायींचं फार प्रेम होतं हे सर्वांना ठाऊक होतं. कधी कधी गायींचा गोठा ते स्वतः साफ करायचे, कधी कधी तिथे स्वयंपाक करून जेवण करायचे. म्हणून सर्वांचा समज असा झाला की लवकरच मंदिरातून गोठ्यात राहायला ते येणार आहेत.
अंधार पडण्याच्या सुमाराला गार वारा सुटला म्हणून महाराज मंदिरात परत आले. आप्पा जरंडीकर नावाच्या माणसांनी उपवास सुरू करून 3 दिवस झाले होते. त्याला बोलून महाराजांनी विचारलं, आप्पा, अरे हे उपासाचं वेळ काय सुरू केलंय? तू उपास का करतोयस? आप्पा म्हणाला, महाराज, आपल्या प्रकृतीला आराम पडावा म्हणून मी उपास करतोय. यावर महाराज म्हणाले, इतकंच ना, उद्या मला बरं वाटेल. पण हे शब्द ते असं काही बोलले ना की आप्पाला त्यांचं म्हणणं अगदी खरंच वाटलं. महाराजांनी त्याला आग्रह करून जेवायला घातला. पुन्हा रात्री ते भजनाला उभे राहिले. 9 वाजताच सर्व मंदिर गच्च भरून गेलं. श्री महाराज आरंभी थोडे तरी पुढे मागे हालत होते, पण 10 वाजल्यानंतर एके ठिकाणी उभे राहूनच त्यांचं सांगणं चाललं होतं. त्यांच्या आयुष्यातला तो शेवटचा दिवस होता. त्यांचं ते शेवटचं भजन आणि निरूपण होतं. म्हणून त्यांना उभं राहण्याचे विलक्षण कष्ट होत असताना देखील ते भजनामध्ये फार रंगून गेले होते. सर्व निर्वाणीचे अभंग त्यांनी सांगितले. एक अभंग असा सांगितला, शरण शरण रघुनाथा भक्त पालन करी आता, श्रीरामा निरोप द्यावा, देई अखंडित सेवा, ब्रीद राखी रघुराज, हेची सांगतसे तुझ, हेची सांगतसे गुज, दीनदासाची विनवणी, आज्ञा द्यावी चक्रपाणी. आपण जाणार हे महाराजांनी लोकांना जवळजवळ स्पष्टच सांगितलं. भगवंताच्या नामाला विसरू नका हे सांगताना ते म्हणाले, आजवरी तुम्हा सांगितली मात, नामा विणहित समजू नका, मानू नका नाम साधन हे लहान, तुम्हा माझी आण जीवे भावे, मानू नका सार संसार असार, दृश्य जोजार मानू नका, सोडू नका नाम धरू नका काम, नाही नाही नेम आयुष्याचा. दीनदास म्हणे सांगतो ते ऐका, अभ्यास वैखरी सोडू नका. महाराजांनी जन्मभर भगवंताच्या नामाचा अट्टहास धरला. शेवटच्या दिवशी सुद्धा भगवंताचं नामच त्यांनी लोकांना सांगितलं. नामाचं महत्त्व फारच मोठं आहे ही गोष्ट त्यांनी आपल्या जीवाची शपथ घेऊन मोठ्या कळकळीने सांगितली. श्री महाराजांच्या भाषेमध्ये त्या दिवशी इतका रस ओसंडत होता की ऐकणाऱ्या सर्व स्त्री पुरुषांच्या डोळ्यांना अश्रुधारा लागल्या होत्या. भजन होता होता रात्री 1 वाजला आणि महाराजांनी अभंग म्हटला, सरली सरली आयुष्याची गणना, सरली सरली आयुष्याची गणना, आता येणे नाही पुन्हा, तुझ्या पायी मन राही हेची सुख आम्हा देई, तुझ्या पायी पडली मिठी, आता जातो उठा उठी, दीनदास म्हणे रघुनाथा, आज्ञा द्यावी मज आता, आज्ञा द्यावी मज आता.
हा अभंग म्हणून महाराजांनी समोर उभ्या असलेल्या श्रीरामरायाकडे इतक्या प्रेमळपणाने पाहिलं की सगुण प्रेमाचा त्यांनी कळसच केला. लगेच लोकांच्याकडे पाहून ते म्हणाले, बाळ गोपाळ लहान थोर भाऊ बंद वतनदार, नाही झालो द्रव्यवान जन्म घेऊनी झाला क्षीण, काय दाखवू वदन रामार्पण केला प्राण, आता नाही नाही धोका राम नेईल परलोका, आज्ञा सकळ लोक पाया पडतो मी रंक, आता पुन्हा नये गावा दीनदासा कृपा ठेवा, दीनदासा कृपा ठेवा. श्री महाराजांच्या तोंडून हा अभंग ऐकल्यावर लोकांचा जीव नुसता पिळवटून निघाला. ज्यांना मोठ्याने रडता येईना, दुःख आतमध्ये सामावेना, पण तेथून उठून बाहेरही जावेना. अखेर अखेर 1:30 वाजला तेव्हा महाराजांनी सर्वांना नमस्कार केला. सर्वांच्याकडे प्रेमाने भरलेल्या नजरेने पाहिलं. अगदी सावकाश पण गोड आवाजात अखेरचा अभंग म्हटला. भजनाचा शेवट आला, भजनाचा शेवट आला, एक वेळ राम बोला, एक वेळ राम बोला. आजी पुण्य पर्व काळ पुन्हा नाही ऐसी वेळ, राम नाम वाचे बोला, आत्मसुखा माझी डोला. दीनदास सांगे निका, राम नाम स्वामी शिक्का, राम नाम स्वामी शिक्का. झालं, महाराजांचं शेवटचं भजन संपलं. ज्या भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता त्यांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला, त्या नामाच्या प्रेमाची त्या दिवशी त्यांनी पराकाष्ठा केली. नामाचं महत्त्व सांगण्यासाठी जे ते जन्माला आले होते, नामाच्या महत्त्वाचं जन्मभर त्यांनी गायन केलं आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचं महत्त्व सांगण्यातच त्यांनी घालवलं. महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिलं, कानांनी नाम ऐकलं, वाणींनी नाम घेतलं, मनाने नाम कल्पिलं, बुद्धीने नाम चिंतलं. काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय दुसरं काही काही सत्य मानलं नाही. श्रीराम समर्थ. श्रीराम.